नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. परवा बुधवारी आहे देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी. वर्षभरातल्या ज्या एकादशी असतात बघा, त्याचा उपवास कोणी करो ना करो, पण अगदी प्रत्येक घरामध्ये घरोघरी ही जी मोठी एकादशी म्हणून ओळखली जाते, ज्याला महा एकादशी सुद्धा म्हटलं जातं, ही आषाढी एकादशीचा जो उपवास आहे ना तो अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत केला जातो. आणि त्याच्यानंतरची दुसरी मोठी एकादशी म्हणजे ती आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी एकादशीचं व्रत सुद्धा अगदी प्रत्येक घरोघरी केलं जातं. या आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होते. या आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरातील शेषावर चार महिने झोपतात. या चार महिन्यांच्या झोपेत ठीक दोन महिन्यांनी ते एका कुशीवर वळतात, म्हणून भाद्रपदातील एकादशीला परिवर्तनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे या चार महिन्यांच्या कालावधीमध्ये दोन महिन्यांनी जी एकादशी येते भाद्रपद महिन्यातील, त्याला परिवर्तनी एकादशी म्हटलं जातं. आणि चार महिन्यानंतर म्हणजे जेव्हा हा चातुर्मास संपतो तेव्हा भगवान श्री हरी श्री विष्णू यांना जाग येणार, म्हणून कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी असं म्हटलं जातं. म्हणजे बघा, प्रत्येक जे आपण म्हणतो ना, प्रत्येक गोष्टीचं एक विशेष महत्त्व आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या गोष्टी मला माहीत आहेत, मी ऐकलेल्या आहेत अशा नाही, माझे आजोबा, माझे आजी आजोबा आहेत. माझी आजी जी आहे ज एटी वन एटी टू म्हणजे एक्क्याऐंशी ब्याऐंशी वर्षाची आहे. माझे आजोबा सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आहेत. आणि ते सांगतात की म्हणजे त्यांना जेव्हापासून कळत नव्हतं तेव्हापासून ते एकादशीचं व्रत करतात. आणि जेव्हापासून म्हणजे ते रिटायर झाले तेव्हापासून ते म्हणजे ते हेडमास्तर होते, म्हणजे मराठी मराठी जी शाळा असते त्याच्यामध्ये ते हेडमास्तर होते. तर ते जेव्हा रिटायर झाले तेव्हापासून ते फळावरच्या एकादशी करत होते ते आत्तापर्यंत. पण आत्ता डॉक्टरांनी काय एक म्हणजे सहा महिन्यापासून त्यांना कोणताही उपवास करायचा नाही असं सांगितलेलं आहे मेडिकल कंडिशनमुळे, तर ते उपवास करत नाहीत. मग माझी आजी जी आहे किंवा घरातल्या इतर मंडळी जेव्हा ते माझ्याकडे येतात किंवा एकत्र वगैरे येतो, तर काय गोष्टींचं पालन केलं जातं, माझी आजी आपल्या घरातील मोठ्या मंडळी काय सांगतात की ठीक आहे, मग त्यांना एकादशी नाही ना, मग हे नाही करायचं, त्यांना हे देऊ नका, असं करू नका, तसं करू नका. ज्या म्हणजे पूर्वीपासून जे आपले पूर्वीचे लोक आहेत ज्या गोष्टी पालन करायला सांगतात, तुम्हाला एकादशी असो किंवा नसो, त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी तुम्हाला असं काही नाही की असं करा तसं करा, फक्त ज्या माझ्या घरात मी अगदी लहानपणापासून गोष्टी बघितलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत, माझ्या घरातल्यांनी फॉलो केलेल्या आहेत, त्या मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे, सांगत आहे. तर नक्कीच तुम्ही या गोष्टी फॉलो करा. म्हणजे आपल्या हातून ना ठीक आहे, आपल्याकडून उपवास नाही होत नाही होत, सेवा काही नाही होत नाही होत, पण किमान या जरी गोष्टी पाळल्या ना तर ते जे का काही पुण्य असतं, म्हणजे काहीतरी दोष लागण्यापेक्षा काहीच नाही, आपलं जे पुण्यफळ आहे ते जशास तसं राहील आणि काही चांगल्या गोष्टी आपल्या हातून होतील. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे ही आषाढी एकादशी आहे, याचं नावच मोठी एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते ती म्हणजे तुळस. तुळशीला सुद्धा उपवास असतो आणि तुळशीला निर्जला एकादशीचा उपवास असतो. त्यामुळे या दिवशी देवपूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही, फक्त दूर तुळशीला तुळशीचं पान तोडायचं नाही, तुळस हलवायची नाही. स्पेशली आपल्या मुलांकडे लक्ष द्यायचं की ते बऱ्याच वेळेला हलवतात, पानं तोडून खातात, तर हे करायचं नाही. आणि जो आपण दिवा लावतो ना सकाळी किंवा संध्याकाळी, तो थोडासा तुळशीपासून दूर लावायचा की तुळशीला स्पर्श होणार नाही आणि तुळस हलणार नाही. ही तितकीच महत्वाची गोष्ट आहे, कारण तुम्ही एवढा व्रत करता, उपवास करता, दिवसभर पूजा अर्चना करता, नामस्मरण करता आणि तुम्ही तुळशीला जर पाणी घातलं, तुळस जर हल हलवली, तुळशीचं पान जर तोडलं तर सगळं व्यर्थ आहे. त्याच्यामुळे ही महत्वाची गोष्ट. त्याच्यानंतरचं दुसरं महत्वाचं म्हणजे की एकादशी म्हणजे एकादशीच्याच दिवशी उपवास नसतो. खरं तर एकादशीचं व्रत जे आहे ते दशमी, एकादशी आणि द्वादशी असं आहे. म्हणजे दशमीची दशमी तिथी जी आहे, दशमीची रात्र, एकादशीचा दिवस आणि द्वादशीला एकादशीच्या उपवासाचं पारणं केलं जातं. म्हणजे तुमच्याकडे जो नॉनव्हेज वगैरे खाणार असतील तर दशमीच्या दिवशी, एकादशीच्या आदल्या दिवशी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाही. नॉनव्हेज पचन होण्यासाठी अठ्ठेचाळीस तास लागतात, त्याच्यामुळे आदल्या दिवशी पण नॉनव्हेज खायचं नाही आणि दुसऱ्या दिवशी नाही. आणि एकादशी चालली, माझा एकादशीचा काल उपवास झाला, चला द्वादशीच्या दिवशी खा नाही, द्वादशीच्या दिवशी सुद्धा नॉनव्हेज खायचं नाहीये, भले तुम्ही उपवास करा किंवा तुम्ही उपवास करू नका. सेम हाच नियम कांदा लसूणसाठी आहे. कांदा लसूण हे तामसिक भोजन मानलं जातं, त्याच्यामुळे कांदा लसूण सुद्धा दशमी, एकादशी आणि द्वादशी हे तीनही दिवस खायचं नाही, तुम्ही उपवास करत असो किंवा नसो. आणि त्याही पेक्षा महत्वाचं, आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलं उपवास करत नाहीत, आमच्याकडे तर अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत करतात, पण बऱ्याच जणांच्या घरामध्ये करत नाहीत. तर घरी आपण महिला काय करतात, चला भात लावून दिला, खिचडी केली आणि मुलांना खाऊ घातली. ही चूक करू नका. भात हा एकादशीच्या दिवशी खायचा नसतो. एकादशीच्या दिवशी आपल्या घरामध्ये भात शिजवायचा नसतो. यामागे एक पौराणिक कथा सांगितली जाते, ती अशी की महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला होता. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले त्या दिवशी एकादशी होती.
तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीच्या दिवशी तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते. आणि याच्या मागे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे की एकादशीला भात का खाऊ नये, कारण वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी किंवा भात खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी एक गोष्ट लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे, ती म्हणजे की ही जी पथ्य आहेत ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहेत. त्याचे पालन करायचे असेल तर शास्त्राला धरून ते केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही गोष्टी एकत्र साध्य होतील. त्यामुळे भात सुद्धा आपल्याला खायचा नाहीये. आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना, पारणं सोडताना सकाळी उठले, चहा केला, आंघोळीच्या आधी की ब्रेड खाल्लं, बिस्किट खाल्लं, त्याच्यासोबत असं करायचं नाहीये. दुसऱ्या दिवशी अगोदर स्नान करायचं, स्नान झाल्यानंतर गॅस आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, गॅ-, गॅस पेटवायचा आहे, चहा वगैरे घ्यायचा आहे ते करायचं आहे आणि त्यानंतर चहा प्यायचा आहे. नाहीतर एवढं कडक तुम्ही व्रत केलं आणि दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या अगोदरच तुम्ही चहा पाणी पित असाल तर हे करू नका. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही चहा वगैरे प्या. त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये दुसऱ्या दिवशी पारण्यासाठी काहीतरी गोडाचा पदार्थ बनवा, भलेही तो शिरा का असेना, काहीतरी गोडाचा नैवेद्य बनवा, स्वयंपाक बनवा, तो देवाला नैवेद्य दाखवा, देवपूजा करा, नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर सकाळी दहा साडे दहा वाजता सकाळची सात्विक वेळ, म्हणजे आमचं सांगते की एकादशीच्या दुसऱ्या दिवशीच मग सकाळी लवकर जेवण केली जाते, अगदी म्हणजे अकराच्या आत आमची जेवणं होतात, दहा ते अकराच्या मध्ये. तर यावेळेला सगळा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवायचा गोडाचा आणि सगळ्यांनी मिळून सात्विक जेवण बनवायचं. याच्यामध्ये सुद्धा कांदा लसूणाचा वापर करायचा नाही आणि हे जेवण जेवून आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. या पद्धतीने उपवास करा, त्यासोबतच ह्या नियमांचं पालन करा. केलेल्या उपवासाचं संपूर्ण पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळेल. आणि उपवास जरी तुमच्याकडून शक्य नसेल तर या गोष्टी पालन करण्याचा प्रयत्न करा. आपल्या घरातील जी मंडळी उपवास करणार नाहीयेत त्यांच्यासाठी तरी ह्या गोष्टी ज्या आहेत फॉलो करण्याचा प्रयत्न करा, त्यांना सांगा.